तारदाळ तालुका हातकणंगले येथील आरोग्य उपकेंद्रातील प्राथमिक आरोग्य सेवा सध्या रामभरोसे असल्याचे चित्र मंगळवारी पुन्हा एकदा स्पष्ट झाले. कारण उपकेंद्रातील समुदाय आरोग्य अधिकारी सीएचओ वेळेवर उपस्थित राहत नसून त्यांच्या गैरहजेरीमुळे रुग्णसेवा पूर्णतः विस्कळीत झाली आहे. यामुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. स्थानिक नागरिकांच्या सांगण्यावरून सीएचओ कागदोपत्री वेळेवर उपस्थित असल्याचे दाखवले जात असले तरी प्रत्यक्षात ते उपकेंद्रात दिसत नाहीत. मंगळवारी सकाळी डॉक्टर 9:30 वाजता उपस्थित राहणे अपेक्षित असताना ते 11:30 वाजता उपकेंद्रात दाखल झाले. विचारणा केली असता त्यांनी सर्वेक्षणासाठी बाहेर गेलो होतो असे सांगून उडवाउडवीची उत्तरे दिली. तसेच तारदाळ खोतवाडी येथे मागील महिन्यापासून सुरू असलेल्या सर्वेक्षणाचा अहवाल आरोग्य सेवकाने आठवडाभर दप्तरी नोंदवलेला नसल्याचे निदर्शनास आले आहे. या नोंदी प्रत्यक्षात नसल्याने आरोग्य विभागाच्या कामकाजाबाबत गंभीर शंका उपस्थित होत आहेत. या सगळ्या गोंधळांमुळे नागरिकांच्या मनात स्पष्ट प्रश्न उपस्थित होत आहे. तारदाळ आरोग्य उपकेंद्रातील सेवा केवळ औपचारिकतेपुरती मर्यादित राहिली आहे का, असा सवाल उपस्थित होत आहे. गावात प्राथमिक आरोग्य सेवा पोहोचवणे हा उपकेंद्राचा मुख्य उद्देश असूनही अधिकाऱ्यांच्या अनियमित वर्तनामुळे ही सेवा अपयशी ठरत असल्याचे स्पष्ट होत आहे. याबाबत जिल्हा आरोग्य अधिकारी व स्थानिक आरोग्य प्रशासन कोणती ठोस कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.